वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हे लंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा, गण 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 Ganpati देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 Ganpati देवा. देवा रे देवा देवा, गण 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 Ganpati देवा, नंदन पार्वती शिव देवा, गण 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 Ganpati देवा.
तर मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला दिवस आहे दुसरा, म्हणजे आज आपला Ganpati पूजन आहे. तर आपण बुवाला घ्यायला झाला, चला बुवाला घेऊ, निघू तिथल्या घरावर. तर खूप वेळानंतर आमचे गुरुजी भेटलेत आम्हाला आणि त्यांना कुठे कुठे शोधलं ते आमच्या बाजूलाच भेटले. चला, नऊ वाजता येणार होतं, साडे दहा वाजल्यान. माझे मुलं लेट झाले, बाकी काही नाही. चला लवकर लवकर आपण आता करून घेऊ पूजा.
Ganpati Bappa.
मोरया.
एक एक रुपया ठेवतो. एक न सुरुवात कर, उलटी कशाला करतो?
चला गुरुजी, चालते.
वेणे गेला एक वेणे. सर्वापदा लोकेश अखिलेश्वरी हे वद्याकार भस्मविनाशम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरे नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा अखंडमंडलाकारं व्याप्तमेव चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरे नमः. ओम गं Ganpati नमो नमः. ओम गं Ganpati नमो नमः. ओम केशवाय नमः. ठेवून टाका. ओम माधवाय नमः. ओम नारायण नमः. ओम गोविंदाय नमः. हात जोडा.
केशवाय नमः, माधवाय नमः, नारायण नमः, गोविंदाय नमः, नरोदाय नमः, सच्चिदाय नमः, जनार्दन नमः, हरि नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीमन्महागणपतये नमः. इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, सर्वेभ्यो देवेभ्यो. इथे का मूर्ती घुसला ना वरती. हा, तो पांढरा तांब्याने. शुद्धिकरण स्नानं समर्पयामि, शुद्धिकरण स्नानं समर्पयामि, शुद्धिकरण स्नानं समर्पयामि, शुद्धिकरण स्नानं समर्पयामि. ते पाणावर, ते तिकडे पाणी, पानाचा विडा आहे बघ. हा, आता तुम्ही हळदी कुंकू लावा. धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि. नमस्कारं करिष्ये. ओ दीप ब्रह्मसर्वारक देवमणि शांति नेमे दीपं देवतान सकल पूजाते गंध काळ कुंकुम समर्पयामि, हळद कुंकुम समर्पयामि, धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि. पंचम देवताना धूपं समर्पयामि. नमस्कारं करते पंचम देवता नमस्कार. स्थापयामि, अवायामि, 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 स्थापयामि, अवयामि, स्थापयामि, अवायामि, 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 स्थापयामि. जानतो देवा. ओम गणपतये नमः. एकदंताय वक्रतुंडाय नन्नोदन्ते प्रचोदयातं साष्टांगं नमाजे गौरीविद्रावण कृष्ण कामार्थादे नाम कृष्ण एकदंती श्रीकृष्ण विंगास चौथे चौथे पाचवे श्रमोदर भावे गणादे साते विघ्नार्जुन आठवे श्री भाचंद्र भावे श्री विनायकम अकरावे Ganpati बारावे श्री गजानन देवनाशे राती संध्यावना विघ्न विद्यादान विद्या धनाधन धन पोत्राज पोत्र मोक्षातम गती जपदा Ganpati सामा एक वर्ष पूर्वतामिले सिद्धी नितशय नारायण झाले संपूर्ण स्तोत्रे श्रीधराण मरणे पण्वाळे. ओम गणपतये नमः. शुद्धिकरण स्थानं समर्पयामि, पंचामृत स्थानं समर्पयामि, चक्रस्थानं समर्पयामि, स्नानं समर्पयामि, शुद्धिकरण स्थानं समर्पयामि. सुमंत्रवाडा पंचाक्षरी दान गुहारे तुझवीर शंभो मधुगोणतारे स्मशान कीडा कडती स्वभावे तो देव चंदामणि कोण आहे उदास मूर्ती जटाभस्मधारे तुझवीर शंभो मधुगोणतारे वैराट योगी शिवजल्लपाणी सदा समाधी निजबोधवाणी कुमारवासा त्रिरत्नकारे तुझवीर शंभो मधुगोणतारे. ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. शुद्धिकरण समर्पयामि. ओम चंदनम प्रथम चंदनम समर्पयामि. चंदनम प्रथम चंदनम अक्षतम तुम्ही अक्षत वर समर्पयामि. चंदनम प्रथम अक्षतम समर्पयामि.
नित्यानमा विवेणमा पूजगुरुदानमा विभूतिदानमा भक्तमन्द्राणमा सुरमाणमा रत्नसिंहासनानमा मणिकुण्डलमण्डितानमा भक्त कल्याणानमा भयणमा कल्याणकर्मेणमा सहस्रचरणमा ओम श्री महागणपतये नमो नमः. दुर्वाभृतं दुर्वं समर्पयामि. फुलाची व्हिडिओ काढतो, Ganpati व्हिडिओ काढायला टाइम नाही.
मोरया.
चला चला सर्व उठा, बसू नका. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. Ganpati Bappa मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे नुर्वे पूर्वे प्रेम कृपादयाचे सर्वांगी सुंदर उटी सिंदुराचे कंठे झळके माळा मुक्ता फळाचे.
morya. मोरया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओम श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझे गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम घैचरा हिरे जडत मुकुट शोभतो वरा ऋणुंदे पुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओम श्री मंगल मूर्ती. आहो स्वामी शंकरा आरती ओ आळो दुर्गा पुरगौरा. जय देव जय देव. अर्पयामि. ठीक त्या आरती घ्या सगळ्यांच्या. चला पटापट पाय पडा. नाही रे, बोलू. होय. अरे काय झालं? ईश्वर चला लवकर, मोबाईल बघते तर पूजा चालू आहे ना. ए ए बाबू जा. त्याला हाताला पकडून. ए तुम्ही या. त्याला तुम्ही घाला लोक समजेल. ए का बोलतास? ओम नमः शिवाय बोल. हा ओम नमः पाय पडला प्रचित
पडतो.
एवढी शूटिंग करतो कधीपासून पुढे ओय सांडल ते दे. नाही ते शूटिंग कर त्याची जरा डोका ते ते जरा असं नाक नाक नाही येणार त्यांना, सरळ सरळ हा असं थांब, पाणी थोडं.
तर आपली पूजा झालेली आहे आणि आमचा नवीन आता इलेक्ट्रिशियन आलेला आहे इथं काम करायला. लाईटिंगचं जरा काम करत होता. अरे आमचा मामूच आहे, काम करायला आलेले लाईटी बनवायला. बघू सर हे खाना गुलाबजाम खाला का तुम्ही? गुलाबजाम दिलं नाही का राधी ना? काय रे? तर जेवण कसं झालंय भाऊ?
एक नंबर.
कुठून आले तुम्ही?
आला गावातलंच.
गावातलेच का?
ना.
भाऊ भाऊ तुम्ही कुठून आले?
मी गालेगाव.
आणि तुम्ही कुठून आले दोघं? डोंबिवली का? तू मानपाडा का?
मी मानपाडा.
चार चार रस्ते चार जण आहेत का?
तू कधी जेवणार?
मी माझा उपवास आहे आज, तर मी आज फक्त फराळ घेणार. हो ती ती गँग घेतली ना त्या साईडची, मी आज फक्त फराळच घेणार.
असं आहे का?
हां म्हणजे आज फक्त केळे वगैरे ते वेफर थोडंसं तेच.
जेवण मस्त झालं एकदम.
मस्त झालं का एकदम? ओके आहे का?
हो, काजू बदाम खाऊन बसले ना तो. तू जेवलास तर चांगलं असतं.
<laughs> नाही नको नको, जेवायचं नाही आज. संध्याकाळी आपल्याला एनर्जी पाहिजे ना थोडीशी.
हो हो.
काजू बदाम खातोय जरा. चाल तर बघू शकता ही मामा गँग आली इकडं. होय मामा, होय जेवला का? उपास आहे ना तरी खोटा बोलते का खिचडी. मामा जेवला का? होय मामा जेवला का? तुम्ही तर जेवला, तुमची व्हिडिओ दाखवली मी जेवताना. आता करण दादा आलेला आहे. करण दादा चला जेवायला जाऊ, चला आपण आता. ए, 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 ए. बेलाची वाट लावले पारे पोरावी, निसा चिंगलून चिंगलून दिला. ए ये ये नाही चिंगाल दे बघ कशी केसा बिसा कशी केल्या तिने. तर गाईच बघू शकता यांची इथं परसाद भरायला घेतली हवी. आणि आमचा इथं टाइमपास चालले आहे का नाही? आमच्या आड आहे. माझा भाऊ आहे सक्का. इकडे मम्मी मग आमची.
मोरया.
घंटाने फोन केलेला तयार होऊन निघा जाईन दिला.
ही ही पंची मावशी आहे, संतोष मावशी आहे ना, टाकून आल्या का? आणि आता आम्हाला एक्सप्लेनेशन देत काही नाही. अरे आले तर आले टाकून, सरळ सरळ सांग ना. हा टोमणं मारते का? टाकून आले तर आले, सांग ना सरळ सरळ. कारण देत नुसती. हा काय घेणार देना भरले?
आमची वहिनी आहे, आम्ही जा म्हणाला, आम्ही जा म्हणाला, आमची वहिनी आहे.
हा काही नाही, यांची भांडणं नाही, पोकळ भांडणं, ती काही भांडणं अर्ध नाही यांची.
घ्यायला बोलू सांगितले.
फोन केले
तिचं कारण काय माहितीये का? तिचं कारण काय होतं?
युनिव्हर्सिटीचे माणूस आले आमच्या इथं बघा.
का नाही आणली आम्ही?
तुम्ही तर ठेवून आल्या ना,
हा युनिव्हर्सिटी मधून माणूस आले आमच्या इथं टॉपचा.
तुम्ही ठेवून आल्या ना आमच्या वहिनीला
युनिव्हर्सिटीचा माणूस आले आमच्या इथं टॉपचा बाबा.
मुंबईला.
ही पोर बघ कशी बघतो म्हणा. होय दीदी, होय. पंची बाय पंची बाय पंची बाय पंची बाय पंची बाय. आली बघा, हिला टाकून आली का देवी. अरे कशी तुला टाकून आली ती लोका. आया आया, अरे टाकून आली ती लोका. काय तुझी राली ब्लॉग मध्ये पण दिसायला लागला.
डोंबिवलीला गेले ठाकरे समजा ही माणसं
शाबास शाबास
चावी बघ.
शाबास. आरती करून दे बोलता. आता मिठाई मामा संध्याकाळी घेऊन येईल. हे असं दर्शन कोण करता का?
मिठाई संध्याकाळी का? तू पण संध्याकाळी यायच्या
कशी रे अर्धवट लोक काही समज नाही.
तेव्हा तू डोंबिवलीला गेली काय?
टाकरीला उतरले, डोंबिवलीला उतरले. वाव शाबास.
याददाश्त कमजोर आहे यांची.
आम्ही आरतीला आलेलो, तिथे आमचे एक मित्र भेटले. गेल्या वर्षी पण भेटलेला, या वर्षी पण भेटले, पण तो आमच्या घरा काही येई नाही. आमच्या घरा बी Ganpati येईलेस. कसा काय विषय? चला आता घरा ग. आता आपण पटकन की आरती करून घेऊ ना आमच्या घरा जाऊ. बरोबर का? पटला का तुला? चालेल चल <laughs> चालेल. ही सगळी आमची गँग आहे, बघू शकता. थोडंसं बसले सगळे. ही नाही, ही नाही, विकीदा बघ बघ, विकीदा बघ कसा बसले. आमचे सिंगर बंधू आता आरती बोलतायत, विक्की दादा भोईर. हो विक्की दादा भोईर. कुठली कुठली घ्यायचे? कुठली कुठली घ्यायचे?
आता ऑफर योग्य अठ्ठावीस शेवटी आरती आणि कॅमेरा.
चालेल, पाच घ्यायचे म्हणजे. चालेल. काय रे, अरे कावा घ्यायची? चल घे विजेता.
Ganpati Bappa Mangalmurti सुख करता दुःख हरता.
Morya Morya. वार्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर उंचे ते कारागीर आलेले बघू शकता दोन मामाश्री आरतीच्या टायमाला आल्यान. उद्या येणार का नाही बघता ना, <laughs> उद्या ऑर्डर आहे.
नाही, उद्या उद्या आम्हाला ऑर्डर आहे, उद्या नाही येणार. उद्या आम्हाला विसर्जनची ऑर्डर आहे.
दुसरा काही बोललं नाही हो ना. ए मामा दुसरा काही बोललं नाही. थांबा दोन मिनटं.
Ganpati bappa morya.
Ganpati bappa morya. तर मामाचा ना मी पहिल्या पंक्तीलाच बसवलं इथं, पहिल्या पंक्तीचं मानकरी आहेत.
लकी ड्रॉ लागलेला आहे आमचा.
आणि बाकी आरती कशी वाटली मामा तुम्हाला?
एक नंबर, मन प्रसन्न झालं, मन एकदम प्रसन्न.
मजा आली का नाही? मन प्रसन्न झालं ना? पण पाणी का मागलं तुम्ही मला समजा नाही.
पाणी का मागला म्हणजे शेवटला पाणी आरती संपल्यानंतर.
<laughs>
आरती बोललो पाणी नको मग
ठीक आहे चालेल चालेल. बाकी तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा कशी होती आरती.
नक्की नक्की
फुल एकदम पूर्ण आरती दाखवू आपण नाही का, पंधरा मिनिटाची.
नक्की आम्ही तुम्हाला आमंत्रण करतोय.
हम्म.
पुढच्या वर्षी आमच्या Ganpati ला एक दिवस तरी या तुम्ही.
मंडळ मंडळ
हो, एवढी आरती तुमची आम्हाला छान वाटली, नक्की या या या.
नक्की येऊ, नक्की येऊ, चालेल, नक्की येऊ, लास्टच्या दिवशी येऊ. चालेल. तर प्रवीण दादा आणि मयूर दादांचे आमच्या घराला दर्शन लाभलेले आहे इथे कुठेतरी. काय बोलतो मयूर दादा? होय, जय हिंद जय महाराष्ट्र. का आतमधली गर्दी बघताय, लोक बाहेर थांबल्यान. चला ना आतमध्ये. प्रवीण तुम्ही तर नको गेले बघ ना, करस सीधा साधा बंदा. शेंडी ठेवले का मागे? पाटील देवेंद्र मोरया.
काय शूट करतोय?
काय शूट करू, आठवणी बघतोय आठवणी. तर आमचे सुप्रसिद्ध उद्योगपती विजयदादा भोईर आणि त्यांचे मित्रमंडळी त्यांचे मित्रमंडळी साहिलदादा पाटील आणि जय पाटील उर्फ चौधरी, नाही जय चौधरी उर्फ पाटील यांचे आगमन झालेले आमच्या घरामध्ये.
ते
हार्दिक स्वागत. उंबऱ्यात उभा नका राहू. <laughs> काय बोलतो बाकी?
अंदर बाकी मजा आहे.
त्या दिवशी तू पळाला नाही कालन्या आगमनाच्या टायमाला?
कधी काय यार? हा, अर्ध्या कुणालच्या बोला.
हा जा रे तेव्हा ब्लॉग एंड.
तर गाईज एक सामान विसरलेलो आणि ते सामानाची गरज होती, आता ते आणायला झाल्या. दाखवतो तुम्हाला काय आणायला झाल्या. तर आपण पाण्याचा बॉक्स टाकायला आलतो अक्षताच्या दुकानात, बरोबर का? चला पला आता, वागो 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 वागो. तर आमच्या सरांनी आणि वहिनीने उपस्थित दाखवले. बाबू ऐ तो आता थांब, जाऊ नको, रात्री मजा करू.
प्रतीक शेठ आमच्या Ganpati ला आल्यामुळं आम्ही प्रत्यक्ष आलो.
हां सर, आमचं पहिलं वर्ष आहे, आमचं पहिलं वर्ष आहे.
मोठी लोक बरे आले नाही.
गेल्या वर्षी तुमची तर आलतो, या वर्षी जरा जमला नाही मला.
पण आमचा पहिला असो तुमचा का दहावा असो, आम्ही येणार.
हां ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही येऊ नका, तुम्ही मोठी लोक आहे.
<laughs> अजून काही तुम्हाला काही बोलायचं आहे का? पुढच्या वर्षी येऊ का नको? येऊ का नको पुढच्या वर्षी?
सख्याच्या घरी जात असतील ना?
कुठंच नाही गेलो. हा संजय काका. तर यो राकेश मामाचा पोर आहे, याला माझ्याजवळ यायचा होता, तर काय माहिती पहिल्यांदा झाले माझ्याजवळ तो. काय हो मी जेवणावाला जेवणा इथं आम्ही पोरांना केलं होतं, हे बारीक बारीक पोरांना काय बोलू, हे त्यांच्या आईसा जेवायला बसल्या. काय बोलत आहे हे, जा हो सर, हसतेच जेवा ना, जोरा नका ना जेवू. <laughs> वहिनी
ये है प्रचित और ये हमारे Ganpati में आया नहीं, दर्शन देते रहता है.
नाही नाही हिंदी नाही, मराठी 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 मराठी.
अर्थ तोच होईल ना मग.
नाही नाही अर्थ वेगळा आहे. चला आपण चालू करा जेवण. बाबा हे मेकअप बघ, मेकअप मेकअप
मेकअप फोटो काढला का एक तरी? मेकअप काय मग?
तुम्ही सांगला का मला फोटो करायला कवा? ये पोरी बी बिचारे जाम काम केला का, आता जेवायला बसल्यान. <laughs> दमल्या पोरी दमल्या. तर गाईच कुणाल भाईचा बड्डे उद्या, म्हणून आम्ही केक घ्यायला आला इकडं. बघू आता कसं काय, बारा वाजता केक कापू. मस्त बँजो विंजो लावणार आहे भाईच्या बड्डेसाठी. नाद केला नाद केला पण वाया नाही गेला. चला बघू, रेडी आहे केक आपला. Happy birthday. तर मित्रांनो ही पांडवास गँग आहे आपली आधीची, त्यांचा नवीन माऊली म्युझिक काहीतरी आहे कचोरी कोळीवाडा, तेव्हा चाललंय. विचार केला जरा आराम करू, त्या पण नाही होणार. काय आता बघू, चला माऊली म्युझिक कसं काय बघू, यांचं म्युझिक कसं वाजतं.
Birthday bye, happy birthday to you, happy birthday dear Bappa, happy birthday to you. तर मागून आपला दर्या बॉय झालेला आहे, बघू शकता इथे कुठेतरी उपस्थिती. बारा वाजता परफेक्ट उपस्थिती दाखवलेली आहे त्यांनी. लेट पण थेट नाथकुळा. अरे नारे मामा, नारे मामा, काय रे कुठली ट्रेन भेटली तुम्हाला?
हे जेवा ना पोरांनो आता.
बाराची का? बारा एक. हा. ये ये
मामाच्या गावाचे Ganpati बाप्पाच्या मामाच्या गावाचे लोक बाकी लवकर आले.
हस्तिर स्लो स्लो स्लो.
हे आम्हाला पार्सल घ्या रे पोरांनो.
ये साडेबारा वाजता जेवायला आल्या, त्यांना डाल बी नाही भेटली. देवेश, हा भाय देवेश खरा सुखी माणूस आहे. देवेशला जेवायची माहिती आहे, तेव्हा भाजी बी कवरी बोलले बघ त्याने. रसा टाका मामी थोडा थोडा. अ विघ्न भाय, अ भाय, अ अ अ भाई रे, भारत सरकार आणले, भारत सरकार. आमरे गुरुशील म्हणा. कोणी बोलले? चल रे पोचल्या मेसेज कर.
ओके.
फिरोज सही पहिले गाडी.